नमस्कार. गेली तीन दिवस झाले हिडनबर्ग रिसर्च, अडाणी ग्रुप, सेबी अशा तीन कंपन्यांची नावं समोर येत आहे. नेमका हा घोटाळा काय आहे आपण डिटेलमध्ये बघूया की सेबीचं काम काय असतात, सेबी काय आहे, सेबीची स्थापना कधी झाली, हिडनबर्ग रिसर्चचं नावापासून सुरुवात झाली कशी झ कशी झाली, त्याचा मालक कोण आहे, संस्थापक कोण आहे आणि अडाणी ग्रुपवर याचा परिणाम काय झाला होता. अडाणी समूहाविरुद्ध अहवाल प्रसिद्ध करणारी जी हिडनबर्ग रिसर्च आता शेअर बाजाराचं निल नियमांचं जे संतुलन राखते सेबी, त्याचे अध्यक्ष आहे माधवी बुच यांच्यावर आता हिडनबर्गने आरोप केले आहे. आता त्यांनी सांगितलं आहे की माधवी बुच आणि जे अडाणी आहे यांच्यामध्ये कुठेतरी गुंतवणूक आहे, दोघांचा कुठेतरी व्यवहार आहे आणि त्यामुळेच जे प्रकरणाला सुरुवात झाली होती, अडाणीवर हिड हिडनबर्गनं जे आरोप केले होते त्याचा तपास घेतलेला नाही. अडाणी समूहाविरोधात अहवाल येऊन अठरा महिने उलटून गेल्यानंतरही सेबीने तपास दाखल केला नाही आणि हिडनबर्ग रिसर्च यांनी असा आरोप केला आहे. आणि मॉल मॉरिशसमध्ये जे अडाणी समूहाचं जे काम आहे तिथे, तर त्याचाही त्यांनी पाठपुरावा केला आहे की नेमकं इथे कसा घोटाळा झाला आहे, काय झालं आहे, असं हिडनबर्ग सांगत आहे. आता गुप्त कागदपत्रांचा अहवाला देत हिडनबर्गनं असं सांगितलेलं आहे की ह्या अध्यक्षा ज्या आहेत सेबीच्या आणि त्यांचे पती धवल बुच यांनी अडाणीसोबत परदेशामध्ये शेल कंपन्यांमध्ये भागीदारी घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणसाल शेल कंपन्या म्हणजे काय, कंपन्या कशा असतात, त्यांची कामं, तर मी याबद्दल सविस्तर सांगणार आहे. शेल कंपन्या शेल कंपन्यास ऑफशोअर कंपनी असंही म्हणतात आणि या कंपनीच्या माध्यमातून संबंधित व्यक्ती प्राप्तिकर, कॉर्पोरेट कर, भांडवली नफा कर असे अनेक प्रकारचे कर वाचवतात. याचं उदाहरण आहे सिस्को आणि फॉर्ड कंपन्या. या कंपनीची या प्रकरणाची सुरुवात कशी झाली असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तेच मी सांगत आहे. चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसला अमेरिकेतील फॉरेन्सिक फायनान्शियल कंपनी म्हणजेच ही हिडनबर्ग हिने एक अहवाल केला. त्यात भारतीय उद्योगपती जे आपले गौतम अडाणी आहेत त्यांच्या कंपनीबद्दल खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या आणि त्या गोष्टीमुळे हा रिपोर्ट जेव्हा जाहीर झाला त्याच्यानंतर अडाणींना मोठा धक्का बसला आणि त्यांचा जो अहवाल आहे कंपनीचा, अडाणीचा पूर्ण एकशे पन्नास डॉलर अब्जचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या अहवालामुळे अडाणी ऐंशी अब्ज डॉलर म्हणजे सहा पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी रुपयांनी त्यांची संपत्ती घसरली आणि याच्यानंतर ते जगात ते तिसरे श्रीमंत व्यक्ती होते. तर त्यातून ते आता वीसव्या विसाव्या श्रीमंत यादीतून पण बाहेर गेले. याशिवाय त्यांना त्यांचं जे वीस हजार कोटीचा एफ पी ओ होता तोही रद्द करावा लागला आणि याच यांनीसुद्धा अडाणी ग्रुपला मोठा धक्का बसला. आता एफ पी ओ म्हणजे काय, तर फॉलो ऑन पब्लिक ऑफर, म्हणजे जे की पब्लिकला ऑफर करतात शेअर मार्केटमध्ये शेअर्स, त्याला एफ पी ओ असं म्हणतात. आता या अहवालामुळे काय झालं, राजकीय वादळ निर्माण झालंच, पण या कंपनीमुळे संसदेतसुद्धा प्रश्न विचारण्यात आले. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयातसुद्धा गेलं. म्हणजे इतका मोठा प्रभाव या हिडनबर्ग रिसर्च सेंटरचा आपल्या भारतीय ग्रुप कंपनी अडाणीवर पडला. तर चोवीस जानेवारीला भारताचे जे सरन्यायाधीश आहे त्यांनी हिडनबर्गचे जे रिसर्च आहे त्याचा तपास करायला सांगितलं आणि सेबीवर विश्वास ठेवला. आता ही सेबी कंपनी कोण आहे? सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India. आता हे सेबीची कामं काय असतात, स्थापना कधी झाली? तर बारा मे एप्रिल एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी कार्यकारी संस्था म्हणून स्थापित झाली आणि सेबी कायदा एकोणावीसशे ब्याण्णवद्वारे तीस जानेवारी एकोणावीसशे ब्याण्णव रोजी वैधानिक अधिकार दिले गेले. आता हे वैधानिक अधिकार काय असते आणि त्याच्यानंतर हे वित्त मंत्रालयाच्या अंडरमध्ये सेबी काय येते हे आपण बघणार आहोत. सेबीचं मुख्य कार्य काय असतं? आता हे सेबी नाही का भारतीय जे पोर्टफोलिओ व्यवस्थापक असतात, स्टॉक ब्रोकर्स असतात, गुंतवणूकदार असतात, सल्लागार असतात, त्यांना एक व्यासपीठ देते. आता अर्धन्यायिक संस्था आहे जी नियमावली तयार करते, चौकशी करते, नियम पास करू शकते आणि दंड लावू शकते. त्यामुळे सेबीचे अशा प्रकारचे काम आहेत. ही जरी करते आणि गुंतवणूकदार यांनाही हितकर ठरते. आता अर्धन्यायिक संस्था म्हणजे काय आणि याचे उदाहरणं काय काय असतात तेही मी सांगणार आहे. तर आता अर्धन्यायिक संस्था म्हणजे त्यांना आधी कायद्याचा अर्थ लावण्याचा अधिकार असतो आणि संस्थांना न्यायालयाच्या किंवा न्यायाधीशाप्रमाणेच अधिकार घेण्याचे सुद्धा स्वातंत्र्य असतं. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, राष्ट्रीय महिला आयोग हे काही त्याचे उदाहरणं आहेत. आता हिडनबर्ग रिसर्चनं, या अमेरिकन रिसर्च कंपनीनं सेबीचे जे विद्यमान अध्यक्ष आहे माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावर आर्थिक नियमाचे जे आरोप केले आहेत, जे त्यांचा घोटाळा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही हिडनबर्ग रिसर्च नेमकी आहे काय आपण बघूया. तर हिडनबर्ग रिसर्च ही एक अमेरिकन रिसर्च कंपनी आहे. नेट अँडरसन नावाच्या व्यक्तीनं त्याची स्थापना केली. आता फॉरेन्सिक फायनान्स रिसर्चर, वित्तीय अनियमितता तपास करणे, विश्लेषण करणे, अनैतिक व्यावसायिक पद्धतीचे गुप्त वित्तीय असे काही जे भानगडी असतात त्याचा तपास करणं हे हिडनबर्ग कंपनी. आता ही कंपनी कुणाची आहे? तर याचा प्रमुख जो आहे तो नेट अँडरसन आहे. त्याची स्थापना दोन हजार सतरा साली झाली आणि तो कनेक्टिकट विद्यापीठात एक आंतरराष्ट्रीय व्यापाराचा अभ्यास केलेला माणूस आहे आणि त्याने नंतर हा डेटा गोळा करायचा आणि त्याच्याहून रिसर्च करायची हे ठरवलं. त्याने तणावात काम कसं काम करायचं हेही शिकलेलं आहे. तो पहिले ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर होता आणि त्यानं चारशे तास निदान ते काम केले आहे वैद्यक क्षेत्रात, म्हणून त्याला प्रेशरखाली काम कसं करायचं हेही माहीत आहे असंही कंपनी सांगते. त्या माणसाचा रोल मॉडेल आहे अमेरिकन अकाउंटंट हॅरी मार्कपोलस, त्याच्यावर की वेबसिरीजसुद्धा बनलेली आहे मॅडॉफ नावाची. त्याच्यामुळे हिडनबर्ग रिसर्च स्वतःबद्दल काय सांगते आणि हिडनबर्ग हे नाव कसं आलं आहे ते आपण बघूया. कंपनी सांगते की लोकांसोबत कोणताही शेअर मार्केटमध्ये फ्रॉड होऊ नये, भ्रष्टाचार होऊ नये आणि जे देवाणघेवाण असते ते ट्रान्सपरंट असावी. लोकांवर कोणत्याही प्रकारचं त्यांना आर्थिक कमजोरीला सामना करावा लागू नये म्हणून आम्ही हे काम करतो. आता हे कोणत्या निकषावर काम करतात तेही बघूया.
ही कंपनी एक डिटेल ॲनालिसिस करते, त्याच्यानंतर तपास घेते. यांचे काही सूत्र असतात, त्या सूत्रांद्वारे मिळालेल्या माहितीवर सुद्धा तपास घेते आणि संकेतस्थळांवर सुद्धा खूप वेळेस हे चेक करतात. आता तपास कधी करते तर लेखी परीक्षणातील अनियमितता असेल तर, जर त्यांचा घोळ दिसत असेल कुठंतरी, अयोग्य व्यक्ती जर तिथं कोणी संचालक करत असेल तर, आणि जास्ती दाखवत असेल कारभार किंवा नसेल दाखवत आणि जास्ती असेल तर. आता हिडनबर्ग नाव कुठून आले हे बघूया. एक उडतं जहाज होतं जगाच्या इतिहासामध्ये, ते जहाज उडणारं होतं, लोकांना घेऊन ते यात्रा करत होतं. तर जेवढं मोठं हे जहाज होतं तेवढंच त्याच्यामधील ऐश्वर्यसुद्धा तसंच होतं, म्हणजे की आलिशान प्रवास करणाऱ्यांसाठी हॉटेल वगैरे सगळ्या गोष्टी. पण ते एअरशिपवर लँड नव्हतं होऊ शकत, तर एअरशिप्स हे जमिनीवर पूर्णपणे उतरायची ताकद नव्हती. तर एक फ्लाईंग बेस होता, एक उंच खांबावर बांधली जायची ही, जसं की फोटोमध्ये दाखवत आहे, आणि तिथे ती लँड करावं लागायची. शेवटचं जे याच्यामध्ये होतं ते लोक होते ते सत्त्याण्णवपैकी पस्तीस लोक तिथं म्हणजे छत्तीस जणांना जीव द्यावा लागला. आणि त्याप्रकारे हिडनबर्गची घटना झालेली आहे इतिहासामध्ये आणि खूप फेमस गो घटना आहे. याबद्दल आम्ही नक्कीच माहिती घेऊन येऊ. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.